Yeola तालुक्यातील सुकी येथे खंडोबा महाराज मंदिर वर्धापन दिनानिमित्ताने तीन दिवस खंडोबाचे पूजन व जागरण गोंधळ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये खंडोबा भगत विष्णुबाबा शेळके ठाणगाव यांच्या मार्गदर्शनाखाली बारा गाड्या ओढल्या. बारा गाड्या ओढण्याचे मानकरी भाऊसाहेब महादू जाधव यांनी बारा गाड्या ओढल्या. सुकी परिसरात येळकोट येळकोट जय मल्हार भंडाऱ्याची उधळण करीत मोठ्या आनंद आनंदाने बारा गाड्या ओढण्यात आल्या. रात्री महाराष्ट्रातील नामवंत जागरण गोंधळ पार्टी सौ मीराताई चंद्रकांत कावळे सह पार्टी संभाजीनगरकर यांचा जागरण गोंधळ कार्यक्रम होऊन पहाटे लंगर तोडण्याचा कार्यक्रम होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. साई युके पेट शॉप येथे सर्व पाळीव प्राण्यांचे खाद्य तसेच पक्षी माशांचे टँक होलसेल दरात मिळेल. ठिकाण कोटमगाव रोड, सिद्धिविनायक हॉस्पिटल समोर, येवला. संपर्क मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न चाळीस झिरो सात एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तावीस सत्तावीस झिरो पाच. बटाव फोटोग्राफी लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला.